मला सुचाना, पण मला लय नियोजन सांगायचं होतं, मी सगळं विसरून गेलो. पण तुम्हाला सांगतो, इतके बारकाईने सोय करा ना की लोक लय चढणार आहेत गडावर. व्यवस्थेला सेवा करायला कधी कमी पडू नका. आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेला एवढी मोठी संधी आली, जसं की आम्हाला गोदा पट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाला महाराष्ट्राची सेवा करायची संधी मिळाली होती. एकशे तेवीस गावानं जबाबदारी उचलली की राज्याची सेवा आपल्याला करायची. तशी बीड जिल्ह्यातल्या घराघरातल्या बांधवाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सेवा करायची संधी आली. उगाच मतभेद मनभेद हे ठेवू नका, पक्ष फिक्ष बाजूला ठेवा, आपण सगळे एकत्र या. आणि पुन्हा तो शब्द सांगतो, शान ना माझी राखायची ना तुमची, नगद नारायणाची शान राखायची, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे इथलं येणारा प्रत्येक माणूस, या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस ही लोकांची येणाऱ्यांची सेवा करायसाठी पाहिजे. म्हणून आता इथून पुढची वेगळी जागृती करा आणखी, की माणूस घरात नाही राहिला पाहिजे त्या दिवशी. काहीच कारण सांगायचं नाही, वाहन नाही मिळालं आणि कुठं काय नाही मिळालं. आपल्याकडे ट्रॅक्टर ट्रॉले आहेत, एकाला एक दोन बांधा, काय फरक पडलाय काय? तुम्ही टेम्पो लावा, ट्रक लय मोठ्या जे असेल ते मोटरसायकल, आता मोटरसायकल लय मोठे बसायला लागले, इतकले बसू नका. आता लय मोठे बसले होते वाय का? मोजून मोजून शेवटी एक मोजा विसरलोच बा आम्ही, आहे का नाही? मग लय बारीक देणार असतो चौकून, इतके कसेच बसलो टाकीवर दोन हो. अय, तो गाडी आणणार पट्ट्या पोट्ट्या असेल म्हणून त्यांना सांगत असतो मी, नाही लागू नका यांचे. आणि मुंबईला चला म्हणतो, काय मुंबईला तिथं गेल्यावर असं करतात बेजारी. इतकी ताकदीनं तयार करा ना, आपलं सगळं तिथून पुढचं ऑटोमॅटिक सोय लागलं पाहिजे.
परिस्थिती गंभीर, तिथं बीड जिल्हा खंबीर.
तिथून पुढचं आपलं सगळं सोय लागलं पाहिजे, इतकं जोरानं या. आता जे झालेली व्यवस्था, ग्राउंड झाले, व्यासपीठ झाले, सगळी साऊंड सिस्टीम झाली, तुम्हाला स्क्रीन पण लागणार आहेत, बऱ्याचशा स्क्रीन पण झाल्यात, तुमचे पन्नास एक हजार स्वयंसेवक पण झालेत. इथं अं, शंभर क्विंटलच्या पेक्षाही जास्त अं, साखर गाळली जाते, म्हणजे प्रसादाची सोय झाली.